पाथर्डी तालुक्यातील कोपरे गावात सामूहिक रस्त्यावरून जाण्यास काही आडमुठ्या व्यक्तींनी मज्जाव करत ग्रामस्थांना मारहाण आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याची गंभीर घटना घडली असून परिसरात तीव्र तणाव निर्माण झालाय. प्राप्त माहितीनुसार तहसीलदार पाथर्डी यांनी दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस बंदोबस्तामध्ये कोपरे गावठाण ते आंधळे वस्ती पांदण रस्ता खुला करून दिला होता. तरीही आदेशानंतरही सतरा नोव्हेंबर रोजी दिवंगत एकनाथ अहिलाजी आव्हाड यांच्या अंत्यविधीसाठी रस्ता व्यवस्थित करण्यासाठी जेसीबी जात असताना ताराबाई भास्कर आव्हाड, शोभा बाबासाहेब आव्हाड, भास्कर भानुदास आव्हाड, सोमनाथ बाबासाहेब आव्हाड आणि गणेश भास्कर आव्हाड राहणार कोपरे यांनी जेसीबी अडवत घाणेरडी शिवीगाळ करत कोणीही आमचे वाकडे करू शकत नाही असं म्हणत रस्ता रोखला अशी तक्रार करण्यात आली. या दरम्यान भरत छबुराव आंधळे, नितीन अशोक आव्हाड आणि अर्जुन रखमाजी आंधळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत परत आला तर मुर्दा पाडू अशी धमकी दिल्याचा आरोपही करण्यात आला. याचबरोबर लक्ष्मीमाता मंदिरात पूजा करण्यासाठी गेलेल्या मळू मल्हारी बोरुडे आणि सुधाकर दादाबा बोरुडे यांना जातीवाचक शिवीगाळ करून मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला. सदर प्रकरणी ग्रामस्थांनी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
मी अर्जुन आंधळे. हे कारण आमच्या जो जुन्या जागा असताना ते ते वैथीला करते, त्याने तिथं घरं बांधले आमच्या जागेवर. आणि पुन्हा येता जाताना ते बया येते, श बया माणसा शेती पुढं पोरायला शेती जाताना गावात गाडी आडी लावली तर गाडीला सकाळी आम्हाला त्यांनी शिवीगाळ केली येताना. आणखीन पुन्हा उद्या काही झालं म्हणायला गेलं का ते एक बारकं पोरगं आहे तिथं ते बोलसर ते तिथे आमच्यावर सोडून बाया माणसं पुढं येते आणि ती मागं राहते. सकाळी हानमार केली आम्हाला, हे इथं माझ्या डोळ्याला लागलंय.
मी सुधाकर दादा बोर्डे, कोपरे राहणार. त्या जागेवर मातंग समाजाची लक्ष्मी मंदिर आहे. ते मंदिर त्यांनी काबीज करून भोवताली सगळं अति अतिक्रमण केलं आहे आणि आम्हाला दर्शनाला सुद्धा जाऊन देत नाही. दर्शनाला गेलो तर लगेच शिवीगाळी करतो. शिवीगाळी निश्चित करीत नाही तर म्हणतो मी केस करीन, विनयभंगाची केस करीन, खोटी केस करून तुम्हाला मी हा जेलमध्ये पाठवीन, खडी फोडायला लावीन, तुम्ही याला अजिबात देवीकडे यायचं नाही, देवीचा काही संबंध नाही तुमचा, असं म्हणून ते आम्हाला शिवीगाळ करतो नेहमीच.
आज त्याला नितीन अशोक आव्हाड हा ड्युटी करता म्हणजे कारखान्यात कामगार आहे, तो कामाकरता सकाळी आठला ड्युटीला जाण्याकरता चालला होता. चालल्याच्या नंतर त्यांनी त्याला अडवणूक केली, हानमार केली. त्याच्यानंतर अर्जुन लक्ष्मण आंधळे हा इसम लहान मुलाला घेऊन शाळेत चालला होता सकाळ सकाळ, कारण आमची जर सिटी बस येत असतात त्या त्या शाळेकरता घेऊन जात असतात, त्याच्याकरता ते मुलाला घेऊन आला होता. त्याला तिथून जाऊन दिलं नाही, त्याला दमदाटी केली, तुझा मुर्दा पाडू असं करू, ते ह्या पद्धतीने त्यांनी दमदाटी केली. त्यानंतर सगळे आम्ही गाव गावकरी जमलो, तरी त्यांनी त्यांना आम्ही सगळ्यांनी समजून सांगितलं, पण तो काय ऐकण्याचे लायक नाही, ते तुम्हाला काय करायचं करा, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने असं करू की तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचा निर्णय घ्या, आम्ही कोणाला जाऊन देणार नाही, येणार नाही, अशा पद्धतीने केला. ही झाल्यानंतर साहेबांसंग चर्चा केली. साहेब म्हणले आगरकर साहेबांना मी सांगतो, त्यांनी त्या आगरकर साहेबांना सांगितलं, पण आगरकर साहेबांनी आम्हाला काय सहकार्य केलं नाही. त्यांनी उडवडीचे उत्तर दिले आणि त्यांनी आमची फिर्याद नोंदवून नाही गेली त्या.
याबाबत पाथर्डी पोलीस अधिक तपास करतायत. एस मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.